तर पाऊस पडल्यानंतर इतकं घाण पाणी आमच्या इकडे येतं आणि हे नदीचं पाणी आहे बरं का. आता यामध्ये ना आम्ही जी तुरटी आहे ती फिरवतो, पाणी उकळून घेतो, फ्रीजला ठेवून थंड करून घेतो आणि मग ते पिण्यासाठी घेतो. कारण इतकं घाण पाणी येतं आमच्या इकडे. तुमच्या इकडे कोणतं पाणी आहे, कोणत्या नदीचं येतं आणि असंच आमच्यासारखं घाण पाणी येतं का जसं आमच्या इकडे येतं? तर नक्की कमेंट करून सांगा. आणि इतकं घाण पाणी येतं, लिटरली चहा आणि पाण्यामध्ये काहीही फरक जाणवत नाही. आता इथे ना सकाळी सकाळी ॲक्च्युली बोरबाची ट्रॉली आली होती, मी पुढे तो व्हिडिओ तुम्हाला दाखवेनच. आणि हे आदल्या दिवशीचं शूट आहे बरं का. तर इथे मी पटपट माझी भांडी जी आहेत ती घासून घेत होते आणि त्यांनी बोरबाची जी ट्रॉली आहे घराच्या बॅक साईडला म्हणजे पलीकडे त्यांनी टाकलेली होती. मी म्हटल्याप्रमाणे सगळं जे आहे ते भरून घ्यायचं आहे. तर इथले शेजारी इतके बाद आहेत की मी तुम्हाला काय सांगू. ज्यांची जागा आहे त्यांच्या जागेमध्ये आम्ही ते ओतून घेतलं होतं. ॲक्च्युली हे सगळं आहे अतिक्रमण, तरी सुद्धा लोकांना प्रॉब्लेम आहे. आणि त्यांना कोणीतरी कॉल करून सांगितलं की तुमच्या जागेमध्ये तर त्यांनी बुरुम टाकलेला आहे आणि तुम्ही येऊन तो बुरुम काढून घ्यायला सांगा वगैरे, असं सगळं सांगितलं होतं. मग ज्यांच्या मालकीची किंवा हक्काची जागा मी म्हणणार नाही, ज्यांनी त्या जागेवरती अतिक्रमण केलेले आहे तर ती लोक आले होते आणि ते मग बोलले की बुरुम तुम्ही का टाकलेला आहात. आणि त्यात निलेश नव्हते, सासूबाई नव्हत्या, सासूबाई गेल्या होत्या शेतामध्ये आणि निलेश गेले होते त्यांच्या कामावरती, मी घरी एकटीच होते. तर त्यांनी मला विचारलं की म्हणजे मिस्टर कुठे गेले आहेत. मी त्यांना बोलले की ते दोघेही आपापल्या कामाला गेलेले आहेत आणि घरी मी एकटीच आहे. तर त्यांनी मला विचारलं की तुम्ही बुरुम आमच्या जागेमध्ये का टाकलेला आहात वगैरे. मी म्हटलं मी 2 दिवसामध्ये पाठीमागे भरून घेणार आहे. तर त्यांना ते नाही पटलं. मग ते बोलले की आम्हाला पाठीमागची जागा बघायची आहे. मी म्हटलं ठीक आहे बघा, इकडून तुम्हाला जावं लागेल पाठीमागून. मग ते पाण्यातून गेले आणि त्यांनी जागा बघितली. बरं ठीक आहे बोलले. म्हणजे तुम्ही विचार करू शकताय, सकाळी उजडायला ते लोक आले होते घरामध्ये, म्हणजे घरामध्ये म्हणजे विचारायला, प्रॉपर घरामध्ये नाही नव्हते आले की बाबा तुम्ही आमच्या जागेवरती भरून का टाकला. एकतर आहे अतिक्रमण, कोणाच्याही हक्काची मालकीची जागा नाहीये ही, हे गव्हर्नमेंट प्लेस आहे, सगळ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तरीही लोक बघा म्हणजे शेजाऱ्यांनी लगेच कॉल करून सांगितले की अरे तुमच्या जागेवरती त्यांनी हे असं असं केलेलं आहे आणि त्यांना बुरुम काढून घ्यायला सांगा वगैरे. इतके नालायक आहेत म्हणजे. आणि हे प्रत्येक ठिकाणी हीच बोंब आहे. पण हे असं लोकांचं म्हणजे चांगलं झालेलं नाही बघवत, उपाशी म्हणजे जर एखादी व्यक्ती मरत असेल तर तेही नाही बघवत. म्हणजे लोकांची मेंटॅलिटी तुम्ही बघू शकताय खरंच. पण कोणी सुखी नाहीये बरं का.
आतल्या आत त्यांचं म्हणजे खरंच खूप हे असतं. ठीक आहे, असो, जाऊ दे. त्यांना समजवल्यानंतर ती लोक निघून गेलीत आणि आणखीन 2 दिवसांनी हे जे काही बुरूम आणलेला आहे तो सगळा व्यवस्थित टाकून घ्यायचं सुद्धा आहे. आता इथे ज्या मक्याच्या कण्या होत्या, म्हणजे मक्का मी भरडून आणला होता कण्या करण्यासाठी आणि मला स्पेशली मक्याच्या कण्या ज्या आहेत त्या प्रचंड आवडतात आणि त्याच मी इथे थोड्याशा सडून वगैरे घेत होते. आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे, तुम्हाला बघू शकताय. पाठीमागून आमचं घर काहीसं असं दिसतं. ओके. आणि आम्ही 2-3 व्हिडिओमध्ये सुद्धा प्रॉपर दाखवलेलं आहे. आतून ठीक आहे, व्यवस्थित आहे, टकाटक आहे. माझ्या मैत्रिणी म्हणतात व्यवस्थित म्हणजे खूप छान आहे आतून आणि बाहेरून हे असं दिसतं. ठीक आहे, असो. आता इथे ज्या मक्याच्या कण्या होत्या त्या सगळ्या मला व्यवस्थित ज्या सडून वगैरे मी घेतल्या, त्याचा जो कोंडा वगैरे होता तो घालवला आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ना फ्रीजमध्ये ठेवलं. बाहेर ठेवलं ना लगेच त्याला जाळी लागते आणि आळ्या होतात, त्यामुळे अशा या पद्धतीने एअरटाईट कंटेनरमध्ये मी भरून 2 डबे भरलेले आहेत, ते फ्रीजमध्ये ठेवले. ज्या वेळेला मला कण्या खाव्याशा वाटतील त्यावेळेला मी काढून पुन्हा कण्या करून घेईल. आणि बाकीच्या ह्या थोड्याशा 2 वाटीच्या कण्या होत्या त्या संध्याकाळी करण्यासाठी मी काढून घेतल्या होत्या. आता इथे माझं सगळं काम आवरलेलं आहे, झाडून फक्त काढायचंय. इथे मी माझ्यासाठी कॉफी बनवते आणि कॉफीमध्ये थोडासा जो बोर्नव्हिटा आहे मी घालते. ॲक्च्युली बोर्नव्हिटामध्ये कोको पावडर आणि शुगर असते, पण शुगर थोडी हाय लेवलला असते, त्यामुळे लहान मुलांना देणं अवॉइड करा. आपण खाल्लं तरी चालतं, कारण आपलं शरीर तेवढी शुगर जी आहे पचवण्यासाठी म्हणजे सक्षम असतं. ठीक आहे. आणि एक्स्ट्रा शुगर ॲड नाही करायची जर फक्त बोर्नव्हिटा तुम्ही मुलांना देत असाल तर. माझं मत आहे तुम्ही शतावरी वगैरे देऊ शकताय, पण बोर्नव्हिटा खरंच अवॉइड करा. ठीक आहे. तर इथे माझी बोर्नव्हिटा कॉफी जी आहे ती तयार झालेली आहे. कॉफी घेत घेत तुम्ही बघू शकताय जाड्या आणि कोको कसे बसले होते खिडकीमध्ये. जिथे मी असेन तिथे ते लोक असतातच. आणि ह्या पावसामुळे इतकं पाणी आलेलं आहे आजूबाजूला. मी पुन्हा आणि आज शूट केलेला आहे. ज्यावेळेला मी कण्या सगळ्या साफ करून आतमध्ये गेले आणि त्या 2 तासामध्ये खूप मोठा पाऊस आला, खूप जास्त मोठा. त्यांची झोपण्याची स्टाईल बघा, दोघे एकमेकांना अशी घट्ट मिठी मारून झोपतात, त्याशिवाय यांना झोपच लागत नाही. इतकी अतिशहाणी मांजरं आहेत माझी. त्यांना मी उठवलं आणि माझं हे जे सगळं काही क्लीन करायचं होतं, झाडून वगैरे काढायचं होतं, ते मी झाडायला सुरुवात केली. बेड वगैरे झाडून घेतला. बेडवरती लकी झोपते, डाकू झोपतो, सोहम असते, कधी कधी लक्ष्मण सुद्धा झोपतो. तर हा बेड जो आहे तो लकीचाच आहे. ठीक आहे. जर तुम्हाला घाण वाटत असेल तर मी काही करू शकत नाही. आणि खरंच खूप सगळ्यांना घाण वाटते की बाबा बेडवरती यांची कुत्रे झोपतात वगैरे, पण बेड हा लकीसाठीच आम्ही बनवून घेतलेला आहे. लकी नंतर बघू आम्ही यूज करू. तर इथे माझी जी काही सकाळची कामं होती ती चाललेली आहेत. आणि पुन्हा आणि त्या 2 तासामध्ये आणि माहिती आहे तुम्हाला 12 जून पासून तर पावसाळा सुरू झालेला आहे आणि कंटिन्युअस पाऊस सुरू आहे. आणि मी सगळं माझ्या ज्या कळ्या वगैरे होत्या स्वच्छ करून आतमध्ये आले आणि जे पावसाला सुरुवात झाली की बापरे, म्हणजे लिटरली ढग फुटे आल्यासारखं झालं होतं. आणि त्या तेवढ्याच म्हणजे पिरियडमध्ये ना खूप पाणी साचलं, खूप जास्त. मी तुम्हाला दाखवेन पुढे व्हिडिओमध्ये. आता इथे मी माझं झाडून घेते. आणि खरंच लोकांना ना कोणाचंही चांगलं झालेलं नाही बघवत, माहिती नाही का त्यांच्या डोळ्यामध्ये खुपतं, पण हे खूप चुकीचं आहे. जो तो आपल्या परीने प्रयत्न करत असतो त्याला ठीक आहे तुम्ही एनकरेज करू नका, सपोर्ट नका करू, पण त्याचा पाय तरी नका खेचू. पण असं नाही, खरंच लोकांना खूप पोटात दुखतं त्यांच्या की कोणीतरी काहीतरी करायचं म्हटलं किंवा कोणीतरी कोणाची तरी प्रगती होत असेल तर खरंच त्यांना नाही बघवत. आणि चांगल्या मार्गाने काही नाही झालं की मग नको त्या मार्गाला जातात, लिंबू टिंबूचे खेळ खेळतात. पण याचा काही उपयोग नाहीये, तुम्ही तुमचंच नुकसान करून घेताय. आणि तुम्ही किती खालच्या पातळीचे आहात हे तुम्ही तुमच्या वागण्यातून दाखवून देताय. खरंच म्हणजे काही काही उपयोग नाहीये या सगळ्याचा. असो, आपण त्यांच्या गोष्टी नाही म्हणजे बदलू शकत, त्यांना जे करायचंय ते करू दे, आपण आपला मार्ग धरायचा, प्रामाणिकपणे आपल्या कामावरती फोकस करणे, इकडे तिकडे काय चाललेलं आहे कोणाशी काही घेणं देणं न ठेवणे हेच योग्य आहे. आता इथे तुम्ही बाहेर पाणी बघू शकता, लिटरली उमाळे लागलेले आहेत हे बघा. आणि ह्या पाण्यातून <laughs> आम्हाला जावं लागतं टॉयलेटला वगैरे, चारी बाजूने घराचे पाणी आहे. हे बघा हे पाणी. त्यानंतर आता जिकडे मुरुम टाकलेला आहे ही येण्या जाण्याची वाट जी आहे ना त्या माणसांची होती, म्हणजे आहे सगळ्यांची आहे, पण ते आले होते विचारायला सकाळी, मी सांगितलं तुम्हाला. इथे सुद्धा पाणी तुम्ही बघू शकताय. आता हे थोडं कमी आहे, हे सगळं पाणी मुरलेलं आहे. आणि पाठीमागच्या रूम मध्ये इतकी ओल आली आहे की मी काय सांगू तुम्हाला. आता हा जो मुरुम आहे तो सकाळी आला होता, डंपर त्यांनी इथे पलटी केला. आणि कारण इकडे येण्यासाठी ना चाक डायरेक्ट म्हणजे खाली दबलं, ते निघता निघेना, 2 तास डंपर जो आहे तो अडकून बसला. आता इथे हे सगळं जे आहे ते भरून घ्यायचं आहे. आणि मग पण झाडं आम्ही नाही तोडणार, झाडांमध्येच आहे तो मुरुम आम्ही टाकून घेणार आहे. आणि ह्या पाण्यातून जायचं म्हटल्यावरती खरंच अंगावरती काटा मारतो की <laughs> सगळ्या प्रकारचे छोटे मोठे जे कीटक आहेत ना ते अवेलेबल आहेत. आता इथून आम्ही टॉयलेटला जातो बरं का, आमच्या इकडे टॉयलेट आहे. तर टॉयलेटच्या ठिकाणी तुम्ही पाणी बघू शकताय, पाणी जायला मार्गच नाहीये. सगळं जे पाणी आहे ते चारी बाजूनी घरामध्ये मुरतं. आता किचनमध्ये सुद्धा प्रॉपर ओल आहे, आतल्या रूममध्ये सुद्धा प्रॉपर ओल आहे, बाहेरच्या हॉलमध्ये सुद्धा प्रॉपर ओल आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय, आतमध्ये मी आली आहे आणि ही ओल बघू शकताय. ही ओल 12 महिने असते, कारण पाणी इथे मुरतं. आणि कशा भेगा पडलेल्या आहेत जमिनीला तुम्ही बघू शकताय, ओलीमुळे फक्त. तर हे असं असतं पावसाळ्यामध्ये, खरंच खूप जास्त म्हणजे नको नको वाटतं, पण काय करणार, पर्याय नाहीये. आहे हे सोडून याच्यापासून पळून नाही जाऊ शकत. आणि आहे तिथे राहायला सुद्धा मला काही प्रॉब्लेम नाही, आता तर सवय झालेली आहे. पण इतकं सगळं हे असं होतं. ही ओल 12 महिने असते खरंच. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.